नमस्कार मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्तच राहा. मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत जी रेसिपी शेअर करणार आहे ती गोड आणि खूप सुंदर आहे, ते आहे गव्हाच्या पिठाचा शिरा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. गव्हाच्या पिठाचा शिरा बनवण्यासाठी एक वाटी गव्हाचे पीठ, एक वाटी तूप आणि एक वाटी साखर घेतले आहे. बदाम तुम्हाला आवडत असेल तर घ्या, ते ऑप्शनल आहे. आणि इथे मी पाणी दाखवले नाही, पाणी दोन वाटी घ्या. गॅसवर कढई ठेवली आहे, गव्हाचे पीठ भाजून घेते. पीठ भाजत असताना गॅस हा बारीक ठेवा. तुम्ही जसे जसे पीठ भाजता तसं तसं पिठाचा कलर चेंज होतो. जेवढं छान पीठ भाजून घेचाल तेवढा शिरा एकदम टेस्टी मस्त होतो. तुम्ही बघू शकता जसं जसं मी पीठ भाजते तसं तसं व्हिडिओमध्ये कलर चेंज होत राहतो. पातेल्यामध्ये दुसऱ्या गॅसवर पाणी मी उकळण्यासाठी ठेवले आहे. शिरा करत असतानाच पातेल्यामध्ये पाणी ठेवून द्यायचं. आज गुरुवार आहे त्यामुळे मस्त मी स्वामींसाठी हा शिरा बनवत आहे. घरामध्ये जर रवा नसेल आणि अचानक आपल्याला शिरा करायचा असेल तर हे खूप मस्त ऑप्शन आहे आणि एकदम टेस्टी पण ह्याचा शिरा होतो. तुम्ही बघू शकता मी पाणी इथे उकळण्यासाठी ठेवलं आहे. आता आपलं पीठ भाजून घ्यायचे व्यवस्थित. यामध्ये मी तूप टाकून घेतले नाही, कारण तूप टाकले की आणखीन खूप वेळ लागतो, त्यामुळे मी कोरडंच पीठ असं भाजून घेते आणि नंतर त्यामध्ये तूप टाकून घेते. तुम्ही पण स्वामी समर्थांसाठी दर गुरुवारी प्रसाद बनवता का? मला कमेंटमध्ये सांगा. माझा उपवासच असतो आणि मग मी संध्याकाळी उपवास सोडते, त्यामुळे मी संध्याकाळी गव्हाच्या पिठाचा शिरा आवर्जून गुरुवारी करते. गव्हाच्या पिठाला कढईमध्ये सारखे परतत राहावा. तुम्ही बघू शकता गव्हाच्या पिठाचा कलर पण बदललेला आहे आणि मस्त असा वास पण मस्त सुटलेला आहे गव्हाच्या पिठाचा. जसं आपण रवा भाजतो त्यावेळेस वास सुंदर येतो, त्या प्रकारेच गव्हाच्या पिठाचा पण येतो. आता आपण यामध्ये तूप टाकून घेऊया. एक वाटी तूप आणि एक वाटी गव्हाचे पीठ हे प्रमाण घेतले आहे मी. आता असंच व्यवस्थित परतत राहायचं जोपर्यंत सर्व तूप गव्हाच्या पिठामध्ये मिक्स होत नाही तोपर्यंत. गॅस हा बारीकच ठेवा.
मस्त असा कलर झालेला आहे. आता पाण्याला उकळी फुटले, थोड्या वेळानं आपण त्यामध्ये टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा शिरा होत आहे. असं मिक्स करत राहावा, एकदम हलका हलका असा शिरा वाटेल तुम्हाला, कारण हे आता तुपामध्ये तळत आहे पीठ. मस्त असा चॉकलेटी कलर आला आहे. तूप आणि गव्हाचे पीठ मस्त असे एकजीव झाले आहेत आणि असं पातळ झालं आहे शिरा. आता यामध्ये एकदम कडकडीत असे पाणी उकळते टाकून घ्यायचे. तुम्ही बघू शकता असे पाणी टाकले की मस्त असा फेस फेस होतो आणि पीठ पण असं जाळीदार होतं. असं झालं की समजून जायचं आपला शिरा एकदम छान झालेला आहे. पातेल्यामध्ये तीन वाटी पाणी ठेवलं होतं, त्यामधले दोन वाटीच पाणी लागले मला, उरलेलं पाणी तसंच ठेवून दिले. आता यामध्ये आपण एक वाटी साखर टाकून घेऊया. साखर यामध्ये विरघळत नाही तोपर्यंत परतत राहावा आणि व्यवस्थित साखर दिसना गेली शिऱ्यामध्ये त्यावेळेस पाच मिनिटासाठी कढईवर झाकण झाकून द्या. शिरा करताना थोडीशी मेहनत आहे, पण शिरा एकदम मेहनत घेतल्यासारखा टेस्टी आणि मस्त लागतो. हा शिरा खाल्ल्याच्या नंतर तुम्हाला तारीफ भेटल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा शिरा तयार झाला आहे. यामध्ये थोडीशी साखर आहे, त्यासाठी पाच मिनिटासाठी यावर झाकण झाकून देते आणि पाच मिनिटच ठेवून देते. पाच मिनिटानंतर त्यातील साखर विरघळेल. पाच मिनिटं झाले आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा शिरा तयार झाला आहे. त्यामध्ये विलायची पावडर टाकून घेते. विलायची पावडर ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची असेल तर टाका. या शिऱ्याला जास्त मटेरियल लागत नाही, हा शिरा असाच टेस्टी लागतो. मस्त असा आपला शिरा तयार झाला आहे. सत्यनारायण असो किंवा गुरुवार असो किंवा लक्ष्मीचे गुरुवार असो, त्या टायमाला आपल्याला प्रसादासाठी हा शिरा खूप मस्त ठेवता येतो आणि मस्त पण लागतो. सर्व घरातले मंडळी खुश होऊन जातील.
तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सर्वांचे असेच आशीर्वाद असल्यास माझं चॅनल खूप पुढे जाणार आहे आणि सर्व मला असेच साथ द्या. ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना पण सर्वांना धन्यवाद आणि ज्यांनी माझा व्हिडिओ बघितला आहे त्यांना पण धन्यवाद. आता आपण पुढील रेसिपीत भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि खात राहा. Thank you.